लागला. पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून चा, टोपी तुझी र हातात माझ्या होईल कसं रे काम, जाऊया डबल सीट र लांब लांब लांब.
काम टोपी तुझी र हातात तुझ काम, जाऊया डबल शीट र लांब लांब लांब, चल डबल.
अहो पण तुम्ही दोघं जण कसं काय डबल सेट होईल, ट्रिपल सेट होईल नाहीये?
कस काय?
अरे पण अशी कुठे रील करीत असते का? उभं राहून सांग बरं, कट करती.
मग आता कसं करायची रील?
अरे त्याला सायकल पाहिजे लक्षासारखी, सांग बरं.
अहो पण मग आता सायकल कुठून आणायची लक्षासारखी?
होय, आपल्या साधा भावकून आणायची, साधा भावकून आहे ना.
वतनदार घराण्याकडे या क्लास फर्स्ट क्लास सायकल.
नको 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 बाबा, त्यांची सायकल कुठं किती तमाशा करतील ते, ते आधीच किती बडबड करता आणि ते मध्ये रील काढायला मग तर कशीच नको.
त्यांना कशाला सांगायचं आपण रील काढायला आणायची म्हणून? ज्याल्या श्याम्या असताना टेन्शन घ्यायचं नाही. तुला सांगतो, लक्ष मी आणि ते लक्षाची पोलिसीन तू.
नाही लक्ष मी लक्षाची पोलिसी तू.
अरे
येडाय का शोभणार नाही तू, दाढी बिडी आहे तुला. लक्षाला आहे का दाढी? सांग बरं. तू महेश कोठारे,
कोण?
हा
Mahesh Kothare damn it director direct
Damn it.
हा
Mahesh Kothare direction करणार मस्तपैकी.
हा
आमच्या आम्ही दोघं सायकलीवर आणि तू मस्त शूटिंग करणार, तू
हा
हा
पण दिसणार रील मध्ये. याडा काय नाव काय होईन. हा जा सायकल घेऊन ये.
कोण?
अरे मग आता आम्ही दोघं कलाकार झालो ना, कलाकार काम करत नसतात पिक्चर.
हा मग आता दिग्दर्शकाचं कामच असतं का सगळे प्रॉपर्टी जमा करायची.
हा
जा तुम्ही सायकल घेऊन.
तू सायकल घेऊन ये डायरेक्ट रानात. चल डबल शीट र लांब लांब लांब, चल डबल शीट र लांब लांब लांब.
हा चल, लांब लांब लांब.
आईला इथून तिथून
<laughs> चला सदा भाऊ.
कुठे गेलता डिगो?
काय आपल्या हिंडायला.
हिंडायला?
हा.
मग सायकल बघितली का?
नाही नाही नाही
नाही? डेप्युटीने ठेवायला सांगितले असेल कुठेतरी.
नाही, त्याच्या डेप्युटी तिथं बसेल ग्रामपं ग्रामपंचायत समोर.
कुठं बसेलेत? ग्रामपंचायत समोर.
हा.
सायकल दिसली का माझी?
नाही नाही
नाही? तू आला का कुठं ठेवून?
नाही हो, तुमच्या सायकलला हात लावायचं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे.
आ, जर कोणी हात लावलेला दिसला,
हा हा नाही मला हात शाबूत ठेवाय.
हा, तुझे हात आहेत बघतो, जर सापडली ना तुमच्या घरी तर डेप्युटीचाच हात काढितो.
तुला सांग का, गावाकडे शेतीत काय नाही राहिले, त्याच्यामुळं लय आता शेतीत बी लय इंटरेस्ट नाही राहिला.
हा
मी काय नाही की आता डोकं लावणार दुसरीकडे, आहे की नाही?
नाही खरं बोल डेपुटी तुम्ही.
राम राम सदा भाऊ विचारा ना तुम्ही, गावात काय राहिले का भाऊ शेतीमध्ये?
राम राम घालू का तुम्हाला?
राम राम घाला ना, काय आलं
थोडी जरा कमी करा, खैरे भांडे कपडे घालून खैरे भांडे उद्योग करू नका, सरळ सरळ उद्योग करीत जावा.
काय झालं आता?
परत आमची सायकल लपवली का? अहो ऐतिहासिक सायकल आहे ती, एखाद्या संग्रहालयात जाणार आहे, पण राहू द्या, शान आहे आमच्या खानदानाची, वतनदाराची शान आहे ती.
काय ह्या माणसाला एक ना बाबा, मागच्या वेळेस सायकलला पिली होती ती श्याम्याने त्यांनी भांगारवाल्यांकडे एकायला चालली होती, त्या टायमाला मी काढून दिली. यांचं माझ्यावरच संशय, मला काय करायचं सायकलचं? उत आलाय माहिती सायकलला, नव्या बी किती घ्या जुन्या बी किती घ्या माझ्याकडे.
हा डेपुटी ते डेपुटी सायकली पशी काय राहिले त्यांचं?
हा हा
अ नव्या शंभर सायकलीची तिला सर नाही, युनिक आहे इंग्रजांच्या काळातली. तुला नाही माहित, तुझ्या जन्माच्या आधीची सायकल आहे. तुझा जन्म झाला त्यावेळी त्याची चैन तुटली पहिल्यांदा तिची.
रा लॉर्ड डलहौसीने पहिली रेल्वे आणली ना भारतामध्ये, त्याच्या आधी लॉर्ड डलहौसीने यांच्या आजाला सायकल दिलेली आहे.
हा हा
बरं का, रेल्वे मागून आली पण यांची सायकल आधी आलेली.
अहो रेल्वे मागूनच आलेली आहे.
काय सांगा मला तुम्ही, दरबारला युनिक आहे युनिक आहे आणि लय जुनी आहे. आता तिच्या रिमान ते भेटायचं मटेरियल भेटायचं बंद झालं, ते बंद करा आता.
अहो आम्ही आहे ना हरकुलिस कंपनीला ऑर्डर देऊन आणू. माई सायकलीचा शोध लावा. तुम्ही नेलेली पक्की डिग्या असला तर रस्त्यात भेटला ना इकडे ते त्या काय तिकडे बसलेत.
हम्म. हम्म.
डिग्याला कुठे सायकलला पाय लावली असेल.
आम्हाला नाही गरज लापायची, आमच्यावर आळबी नका घेऊ. तुम्ही गावात नीट बघा, तुमच्या नाही ध्यानात राहत. कुठेतरी गेला असताना कोणतरी मतदाराच्या घरी चहा पाणी पिले यांना आहे ना, सकाळी उठले का सगळे मतदार घेते ते.
हा, तिकडे विसरले असता.
आता इलेक्शन पाच सहा महिने राहिलेत, हे चहा नाही पाहते, त्या मतदाराचा चहा पिते.
तुम्हाला गड्डा आहे माझ्या सायकलीचा.
हा हम्म.
लक्ष्मी आहे ना ती. माझ्या दारात आल्यापासून पंचवीस वर्षात निवडणुकीला पडलो नाही. सायकल हातात असली का गुलाल आलाच अंगावर.
हा म्हणून मी आम्ही सायकल चोरली तुमच्या ह्याच्यामुळं.
अहो शंभर टक्के. जसा देवमणी घोडा असतो ना तशी देवगुणी सायकल आहे माझी.
हम्म.
तुमच्या डोक्यात तुमच्याकड लई देवरशी, तुम्ही सुकून बघणार या देवाकड डांगारे धोपारे.
तुम्ही
शंभर टक्के कोणतरी सांगितलं
सायकलमुळं सायकल
खानदानी माणसाची सायकल लपवा तुम्हाला.
तुम्ही निवडून येता.
आ
तुम्ही एक काम करा, सायकल आता कुठेतरी असं सापडली ना त्याला काचाचं एखादं हे करा आणि काचामध्ये ठेवा आणि हा
हा, कुठतरी एका ठिकाणी ठेवून द्या.
कुठं असं नाही कुठं सापडायला ते काय खिशातून चिल्लर पडलेली काय.
हं
सायकल तुमच्याकडे, सायकल द्या.
तेजस माझ्यापासून माझ्या संघाच्या एक दीड तासापासून आम्ही कशाला तुमच्या सायकल हात लावू?
अहो नाही इकडे साधा भाऊ, आमचा काही संबंध पण नाही, त्यांनी पाहिली पण नाही सायकल.
अरे तेजस तू बी डेपुटीचा हात हा मिळवायला लागला.
हात.
डावळ्या शेजारी पावळा बांधला, वान नाही गुण लागला, ते पिवळान हे चाट्या पाट्या.
तुम्ही आहे ना जरा थोडं तिकडे राहणार पिणार जात असता, तिकडे बघा विसरले का काय, इथं नाही आहे माझ्याकडे सायकल.
हा, म्हणजे मी तरी नाही पाहिली साधा भाऊ.
आणि आम्ही खोटं नाही म्हणत
सायकल इसरेल चष्मा एक काय काढून ठेवला निसारला.
सदा भाऊ, साहेब शपथ नाही सायकल, मी शपथ नाही वाद कधी, मी सायकलच बघितली नाही. होय उगाच आपलं हा तुमची चेष्टा करायची असती ना, चेष्टा करायची असती केली बी असती नक्की दिली बी असती, एवढं तळतळायला लावलं मला काय करायची?
अहो किती वेळा होता साधा भाऊ, तुम्ही मोबाईल विसरता, हे विसरता, ते विसरता. मग
नाही नाही पाहिली.
सायकल नाही म्हणता
तुम्ही गावात बघा दुसरीकडे. होय उगा आमच्यावर कशाला आळ घेत, आम्ही आज सकाळ धरून बसलो इथं.
आमचा चांगला शेतीचा विषय चालला होता, तुम्ही भलतच काहीतरी घेऊन आले.
हम्म काहीतरी आपलं नाही नाही काय नाही भलतं नाही बाबा,
भलताच.
म्हणजे भलतं म्हणजे महत्वाचंच आहे, पण ते आमचा वेगळा विषय झाला होता.
महत्वाची सायकल महत्वाची महत्वाचं आमचं.
ए बालक्यावाल्या, इंग्रजांच्या काळातली सायकल आहे.
हा बर बर.
तुझ्या जन्माच्या आधीचे, तुझ्या जन्माच्या वेळेस आहे ना तिची चैन एवढी तुटली होती तशीच अजून. भलता परत चलत बोलू नको.
बाबा तुला सांग का, काही म्हणलं तरी चालेल, वतनदार घराण्याला काही म्हण, पण सायकलला काही म्हणायचं नाही.
का डेपुटी यांना सायकल यांचं कुठल्या कुठं चाललंय विमानात.
हा अवघड आहे. सायकलवर जीव परत आले का हो?
चाललोय मी खरा, पण जर सायकल सापडली नाही तर शंभर टक्के माझा संशय तुमच्यावर आहे.
हा
तुम्हा गावाला नाही अख्ख्या शिवाच्या आत सगळं सगळं शिवर धोंडून येतो.
अख्ख्या गावाची चेष्टा करता तुमच्या साऱ्या गावात लोक चेष्टा करतात, आम्ही नाही चेष्टा करीत आम्ही.
मी काय गावाचा मेव नाही का सगळे लोक माहिती चेष्टा करायला?
हा नाही नाही तुमच्या गावात
तुम्हाला गड्डा आहे माझ्या सायकलचा.
आहे का बघितलं का एवढी सायकल, त्यांना काय वाटतं त्या सायकलमुळे मी निवडून येतोय. हा बाकी दुसरं काय नाही.
सायकल वाल्या ऍक्शन जोऱ्यास, ऍक्शन ऍक्शन, फास्ट फास्ट.
काय झालं?
झाला का?
बरं
तू गाणं म्हणत राही ना मग.
आता तुम्ही असे खालीवर सायकल घेतल्यावर कसं रील होईल?
डायरेक्टर कोण आहे? महेश कोठारे कोण आहे?
अहो, महेश कोठारे साहेब, पण तुम्ही सांगा ना आम्हाला, आम- तुमचे कलाकार एवढे हुशार नाही ना.
Retake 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 Shyamya लक्ष रिटेक.
Reverse reverse reverse.
बस. बरं ऐका ना, आपण आहे ना पै पैच घेऊ, नको ते सायकलवर.
हा.
परत ते सायकलचं किती ना आधीच हे तुटलेलं आहे ते वतनदार घराणं म्हणून तुम्हीच तोडलं.
वा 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 नको आहे बाबा, तसंच करू.
हा
तू डायरेक्ट गाणं म्हणायचं आणि ते सायकलवाल्या पोलीस लगेच ब्रेक दाबायचं, लगेच थांबणार.
चालेल चालेल.
हा हा तो सर घ्या तुम्ही.
मला पाहावं लागेल, तुम्ही डायरेक्टर झाले दोघं.
नाही साहेब तुम्ही सांगा.
नाही नाही तुम्ही सांगा ना. हा टॅलेंटेड विषय काही.
महेश कोठारे का टॅलेंटेड माणूस आहे, प्रोड्युसर होता,
हा घ्या घ्या घ्या
प्रोड्युसर ना प्रोड्युसर असते.
परत कॅमे कॅमेरामॅन बी होता.
घ्या घ्या घ्या,
हा जरा
हा बरं का,
लगेच सुरू कर.
हा एका जागेवर घ्या हो.
तो गाणं म्हणायचं, हा तो गाणं म्हणायचं.
हा मग तेच ना. हा घ्या,
रेडी? हा रेडी, ऍक्शन.
पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून थांब, टोपी तुझी र हातात माझ्या होईल कसं रे काम, जाऊया डबल सी बसा.
होईल
चला चला. होय सदा बोल, गाडीला गाडीला पिव पटकन तिकडे कुठेतरी सायकल ती.
कुठं गेली सायकल?
पोलीसवाल्या सायकलवाला ब्रेक लावून चाल, टोपी तुझी र हातात माझ्या होईल कसं रे काम, जाऊया डबल सीट लांब लांब.
हे अहो हे मध्ये आले ना. या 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 या
ओ सदा भाऊ काय गरज होती मध्ये यायची?
दादा भाऊ
पोलीस दिसाना, सायकल दिसाना, काय चालले?
या. ती रील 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 करतो
अहो इंस्टाग्रामचा व्हिडिओ चालू होता सदा भाऊ, तुम्ही पण
तुम्ही मध्येच आले.
नाही तुम्हाला इंस्टाग्रामवर मी कायम पाहतो, इंस्टाग्रामला तू फेमसच आहेत म्हणूनच तर डेपुटीनी.
मध्ये चालले.
चार लाख फॉलोअरची पार्टी केली आम्ही.
हा का?
कधी केली काही बी काय सांगता, प्रत्येक पार्टी मागतील मला.
म्हणजे
अय तुमची पार्टी घाला तिकडे खड्ड्यात. सायकल कुठे ते सांग.
कोणाची?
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 हा
तुम्ही आहो सायकल इमॅजिन केली होती, आता अशी चालत होतो आम्ही, ब्रेक
नुसतं असं असं चाललं होतं.
आम्ही आम्ही ते काय ते क्रॉप का काय वापरतील ना महेश कोठारे, क्रोमा क्रोमा, मी क्रोमा टाकणार आहे मागून असा क्रोमा, हाताचा
लावून मागा. हा क्रोमा क्रोमा क्रोमा.
म्हणजे तू महेश कोठारे.
क्रोमा.
आम्ही लक्ष
हा आणि लक्ष सदा भाऊ तुम्ही गुंडा.
लक्ष लक्षणं ठीक नाही दोघांचे बी. सायकली चोऱ्या करून रेल काढी जाऊ नका.
ते आहेत ना. या
नाही केली.
या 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 या
या या या या या या टकल्या हैवानची गँग.
अरे नालायका, सायकल मागच्या वेळेस माझी भंगारवाल्याला तुम्ही दिलती, पण ती डेपुटीनी बरोबर शोधून काढली. आता सायकल माझी देऊन टाका बाड्या बोलानी.
अहो नाही आमच्याकडे, आम्ही आपल्या हाताने चालतोय सायकल.
आता डेपुटी होणार नाही, मी नडग्या आणणार नाही. डायरेक्ट इथं दोन दोन दगड तुझ्या तर तिथं बिन वर बी एखादा मारीन.
हा टाकायचे ना,
तुझ्या तर दोन दगडात तो भागायच नाही, तिसरा तर भागायच नाही, चौथा इथं. मग सायकल द्यायची.
पण नाहीच ना, आम्ही आपलं हे करतोय.
सायकल द्या बऱ्या बोलानी.
श्याम्या
मागच्या वेळेस चोरलेली आहे सायकल तुम्ही माझी.
दादा भाऊ श्याम्या टाक ना सांगून इमेजिंग करीत होतो म्हणून.
काय मग तेच सांगतोय मी त्यांना की अशी अशी चालत होतो, ब्रेक लावलं ना
श्याम्या टाकना सांगून हे म्हणतो काय उसात ठेवली का कावठाखाली ठेवली, तो शब्द फिरवला रे काळ्या.
नाही नाही मी कशाला फिरू.
हो डेपुटी आम्हाला रील आपलं ते सदा भाऊ रील करू द्या आम्हाला.
अरे तुला धड क्वार्टर म्हणता येत नाही, हा बाटली दी म्हणतो. इमेजिन बिमेजिन बरेच इंग्रजी शब्द शिकलेले आहेत रे.
अहो खरंच नाही काय, आम्ही काय लपून ठेवली का काय?
सांगता येत नाही.
हा एवढी एवढी सायकल आहे का तुमची?
अरे तुझी तब्येत केवढी, माई सायकल तू बसावशील पुढं कचऱ्यात टाकशील बघतोय मी.
हा हा नाही हो, नाही नाही
नाही ना, सायकल बाजारांनो सापडली तर माझ्या हातात दोन दगड राहते, तेच परत दुसऱ्या तुला चार राहतेन, दोन गुडघ्याव गुडघ्याच्या वर एक आणि ढेरी एक.
हो हा. तुम्ही जिथं असा ना ती असन पाच जाऊन तुम्ही तिथंच असन सायकल.
आम्ही कशाला चोरू.
तुझं तू तर वरून भोरा आहे पण आतून ना एकदम डांबरे आहे. याच तरी वरून काळा आहे पण आतून थोडाफार पांढरा निघतोय. पण तुझा आहे ना पुरा गाळ झालेला आहे. तू जर हातात आला ना सुट्टीच नाही तुला.
हा या तुम्ही आता, म्हणजे
म्हणजे सायकल
रील करायचंय आम्हाला.
आम्हाला रील करायची ना, तुम्ही या आता.
रील रील काढायची.
काय रील काढी ती तो, जरा रिअल मध्ये जग.
ती जेवायला नाही येणार हॉटेलवर.
रील काढी ती.
या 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 टकलं आहे उंची घ्या.
सापडली का रे वतनदार घराणे सायकल? हा
आलो बघून तिकडं
हा बघितली का रानात मग?
सायकल नाही दिसली, गाणं चालू होत.
हा कोणाचं गाणं चालू होतं?
पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून चाल, टोपी तुझी हातात माझ्या होईन कसर काम.
हा मग आता काम झालं तुमचं, तुम्हाला सायकल नाही दिसली का तिथं?
नाही नाही, तिथं लक्ष्मीकांत बेर्डे होते, महेश कोठरे होते आणि सगळ्या गावाची ती आवडी होती.
हा हम्म आवडी होती ना, आवडीला घेऊन सायकलवर चालले हे नाही दिसलं तुम्हाला?
हा.
हे बघा सुगंधाताईने रील्स बघ केलं बघा. हो हा
इथं सायकल माझी डेपुटी.
तुमची आहे ना? हा तुम्हाला सायकल नाही दिसली, तुम्हाला आम्हाला आम्ही सुचतो आळ घ्यायला, तिकडून बरं माग आले परत, आळ घ्यायचा होता काय आमच्यावर?
अहो डेपुटी, पहिली सायकल बी तुम्ही शोधून दिली.
हा
आता म्हणलं डेपुटीनीच आपली चेष्टा, माझी चेष्टा गावात दुसरं कोणी करीन का?
हा ना,
तुम्हीच आमच्या नादी लागत असता. चला माझी सायकल आणायला.
पुढं तर मला काय नाही आता तुम्हाला सायकल दिली सापडून आता.
हो पुरावा लागन, दोन गोटे घेतो, गुडघे फोडायचे दात त्यांची मला.
आयलं हे बरं आहे, गुन्ह्याचा शोध बी लावून द्या ना, वकील होता का तुम्ही? काय हा
अहो तसं नाही.
दाखव व्ह्यूज किती गेले बघू आपण.
पळते ना आता.
किती दिवस गेले? पाच हजार.
यो ती रीच बघा ना कसलं भारी आहे.
बाबू होय होय.
मिनिटाला जवळ जवळ.
एक पाटीत घातला पाहिजे. काळ्या
पळ! पळ!
थांब.
यादी करतोय श्याम्या.
हा आता सामान आणावं लागेल ना.
हा.
काय म्हणतो?
काय नाही रे, अरे ती सोयाबीन अं, काढायला नाही आली, काही काम नाहीत काहीच नाही.
होय.
हा ना.
आणि बांधकामावर जात होता कामाला?
ते पण झाले प- काल अं, गारपीट नाही झाली होती त्या गावात.
हा.
ढगच कोसळलं.
बापरे यार, सध्या सध्या तेच चालू आहे हो, लय नुकसान चालू आहे हो.
हा ना.
तू ढगफुटीच होऊ राहील तुला सांगतो.
असे पावसामुळं
सगळ्या शेतीचे नुकसान, पिकं सगळं आलेलं गेलं, काय उपयोग. तुला सांगतो माझ्या साडूच्या वावरात तुला सांगतो नदीकाठी वावर होतो, अरे मातीच नाही राहिली, सगळं पाणी आलं आणि सगळी वाळूच आहे वा वावरात आता. ते बिचारा ते बटेदार रडतोय माहिती आहे का, ढासा ढासा. काय करावं आता शेतकऱ्यांनी सांग बरं. म्हणजे पाऊस नाही तिकूनही दुःख, लय पाऊस झाला तिकून दुःख, कोणाला सांगायची अशी परिस्थिती आहे. बेकार परिस्थिती झाली तुला सांगतो मी.
तसंच झालंय सगळं. मला बी काम भेटा नाही पावसामुळे, वापसा नाही येणार रे.
हम्म हम्म आता कशी बोलू त्यांनी कामाला राहिलंच काय भविष्यात आता, आता अवघड झालेली.
बोलीनाच कामाला मला कुणी. पर ते काय रेत ओढायला येणार टपक्यास काय व्हायना.
हम्म
बरं मी काय म्हणतो श्याम्या, मला शंभर एक रुपये देणारे असले तर थोडेफार.
बोल ना. शंभर एक रुपये
हा.
आयला पैसे नाही राव आता. मी तुला सांगतो सामानच भरायला जायचंय ना मला, मीच गोळा करतोय उधारी. उलट मीच तुला म्हणणार होतो फोन करून, मागचे उधार राहिलेली तेवढी दे म्हणून.
देतो ना राव, नंतर देतो ना मग का.
आता नाही तुझ्याकडे काही मग?
आता कुठं काय म्हणून तर म्हणतोय, प्यायला बियायला नाही लागत मला आहे ना, घरात किराणा नाही रे, त्याच्यामुळे म्हणतोय.
नाही नाही. होय तुला दिला असतं बरं का उधार, पण तुला सांगतो पहिलेच उधारीचे पैसे बाकी आहेत. आणि तुला सांगतो मला काही वर व्यापारी देत नाही ना रे उधार, त्यांना काय म्हणू मी आमच्या जालूला काम नाही म्हणून. सांग बरं, तिथं पैसेच द्यावा लागत आहेत, पैशाशिवाय काहीच होत नाही रे जालू. माफ कर भाऊ, आता मी तुला ते देऊ शकत नाही भाऊ पैसे सध्या, काय करणार सांग बरं.
मुगदा तरी ते तोंडातलं पाणी आटायला.
आहे का परत तेच तू.
दिन राव पाच.
अरे सगळे म्हणजे चाराने भेटत नाही त्या मुगदाळीमध्ये, तू कसं तुला कळत नाही रे जालू. तू धंदा करून बघ मग तुला कळन किती अवघड असते. अरे मी इथं उपाशी मरतो दुपार दुपारपर्यंत, पण कशाला हात लावीत नाही, काही खात नाही माहिती आहे का. काय मिळतं सांग बरं, दहा रुपये मागे रुपया, काय उग. हा
दिन राव पन्नास तरी दे.
अरे असते तर खरंच दिले असते जालू तुला मी. मी तुला काय म्हणलं आता मी यादी करतोय, मलाच पैसे गोळा करायचे तिकून तिकून तुला सांगतो मी. ते डेप्युटीला फोन करता सकाळी ती, ते म्हणले देतो पाठवून टेकाकडे, ते अजून आले नाहीत. आता आपल्याला लाज वाटते चार चार वेळा फोन करून मागायचे, सांग बरं पैसे मागव तरी कसे. लोकांना कळलं पाहिजे आपण उधार घेतलंय, उधारी नेऊन द्यावा वेळेवरती, माल आणायचा असतो, कळायला पाहिजे का नाही सांग बरं. मग
तुझ्याकडे आहे का रे काय काम?
काय काम आहे तू पाहतो धंदे असे झाले तर, हा काय काम देऊ तुला सांग बरं.
जाऊ दे, नको देऊ, जाऊ का?
हा ये ये, तेव्हा पैसे असते तेव्हा ढोसायची, हा जपून ठेवायचे नाही पैसे. आणि आता मग यायला त्याला पैसे मागायचे, एक तर उधारीचा पत्ता नाही द्यायचा आणि अजून पैसे दे मला माग. काय.
त्या झालो.
होय ठीक आहे.
हा.
डेपुटी दिसत नाही तरी आता कालच्या धरून.
अरे ते दिलेले आता चार पाच दिवस काम आवरलेत, मग बाई साहेबांनी ते दिलेत हिंडायला.
हा होय.
हा.
त्यांना फोन लावून विचार ना, काही काम असले तर तुमच्या इकडे.
कामच नाही ना आता, राहणार नाही नाही घरी नाही.
कस काय विचार ना, फोन लावून विचार ना, कुठलं बांधावरलं गावात बिवात काढायचं असलं तर काढीन म्हणावं जाल्या.
अरे नाही आता पावसामुळे ते कामच नाही आता, आणि आज मीच निवांत आहे. तुला तर काम आता मग तुला पाहिजे ना तर काम.
हा ना, मला पाहिजे नव्हतं काम, कामच भेटणार रे.
काम नाही भरसा झालो आता, काम असतं तुला माहिती आहे, मी सदा ना सदा रानात होते राहतो.
हा ना.
आता त्याच्यामुळे काय डेप्युटी आता निवांत झाले आणि मी पण निवांतच आहे आता.
कधी आज येते का दुपारच्याला?
तर त्यांचा काय भरोसा आहे, त्यांचं तोंड मला ते ते आज येऊ उद्या येऊ आठ दिवसांनी येऊ.
हा होय.
हा.
तुझ्याकडे दहा वीस रुपये आहेत का रे?
काय बोलता राजा आलो.
दे ना मला, असले तर मी काम केलं ना तुझे ऊस मी लगेच देऊन टाकीन भाऊ.
अरे असते तर तुला दहा हजार शंभर दिले असते, पण रुपये नाही रे.
नाहीत होय.
मग डेप्युटी गेल्यापासून मला तुम्ही पैसे द्या ना, असा विषय झाला.
बस जा मग, जातो.
मग हा चालतंय.
सुगंधा, अय सुगंधा,
काय हो?
सकाळ सकाळ काय नाश्ता केलेला असला दे ना मला थोडाफार.
नाश्ता?
हा.
अहो मी एकटीच राहते, मी काय साऱ्या गावाचं उपत घेतलेलं आहे का सगळ्यांना नाश्ता करायचा? मी माझ्या एकटी पुरताच केले होते पोहे, संपले आता ते केव्हाच.
हा होय.
काय झालं?
बघ ना थोडेफार असले तर बघ ना, कडे आहेत खरवड बिरवड.
अहो मी केलेच एवढे एवढे होते, काय सांगू चालू भाऊ तुम्हाला माहिती असल्यावर मी नाही म्हणते का?
बरं जाऊ दे, तुझ्याकडे पन्नास एक रुपये आहेत का?
हा.
मला लागत होते, दे ना.
अहो पन्नास एक रुपये तुम्हाला कुठून देऊ? खरंच माझ्याकडे पैसे पण नाही, तुम्हाला ते पण दिले असते.
दे ना असले तर थोडाफार आणतो काहीतरी ग- रवा बिवा करून खायला.
अहो जालू भाऊजी खरंच नाही माझ्याकडे. आता पन्नास रुपयाला मी तुम्हाला कधी नाही म्हणते का?
बरं चालतंय, थोडंफार जेवायला कर ना मग मला, करीत असली तर.
ओ जाओ तुम्ही, पैसे दे नाश्त्याला ऐका जेवायला दे, त्या तुमच्या बायकोला बोलून घ्या आणि तिला करायला लावा.
करणार राव आजच्या दिवस.
नाही नाही मी एकटी पुरतच करत असेल असं, पण मला आता भूक नाही, मी आता संध्याकाळी काहीतरी करन.
जाऊ दे, नको करू.
जा. चला आता.
हॅलो, हा चालू आहे. तुमच्याकडे काम आहे का मिस्त्री? नाही वय. हा हा मोकळाच होतो, कारण वावरात बी काही काम नाही राहिले, त्याच्यामुळे म्हणलं आजच्याला फोन लावून बघावं तुम्हाला. डायरेक्ट बारा तेरा दिवसांनी चालू होणार आहे का? हा हा. नाही दुसरं काय असलं बुवा, बल्ल्या बिल्ल्या इकडे उचलायच्या टाकायच्या असल्या ना. नाहीच का? हा, काम आल्यावर फोन करता ना मी. बर बर चालतंय. हा हा.
याच्यापेक्षा निवांत आहे ना माणूस गावात शोधून सापडणार नाही. बरोबरच नाही झालो झालं जेवण बिवण. अय अरे झोपलात काय? अय अय अरे याच्यात ते हालचाल आहे ना. जालू अय जालू, बापरे जालू, अरे काय तुटाना झालं यो. श्यामराव, ओ श्या श्यामराव.
अरे लय कुठं झाला येड्या, अवघड आहे. हे मी काय म्हणतो, हे सुगंधाला सांगितलं का?
नाही नाही
अरे तिला सांगायला पाहिजे ना. सुगंधा, ए सुगंधा बाहेर ये लवकर.
काय हो?
अरे आपला जाल्या गेला ना.
हा गेला? कुठे गेले?
अरे गेला म्हणजे ह्यो गेला होता ती ना, तो हात हालचालच करी नाही काही.
अहो पिऊन पिऊन पडेल असन.
कशाचं काय, त्याच्याकडे प्यायला रुपया नव्हता, त्याच्याकडे माझ्याकडे आला होता पैसे मागायला, मी त्याला रुपया दिला नाही त्याच्यामुळं. तो म्हणतो हालतच नाही.
अहो माझ्याकडे पण आले होते पैसे मागायला. हा मला म्हणे पन्नास एक रुपये दे ना, म्हटलं माझ्याकडे पैसे नाहीये, दिले मी काढून.
होय काय म्हणला तुला मग? अरे देवा, चल चल पटकन, चल चल
इथं बडबड करण्यापेक्षा आपलं चला.
चला.
पटकन. काय झाले काय नको आता.
अहो थांबा ना, मला येऊ द्या ना.
झाल्या, ए झाल्या उठ रे.
जालू भाऊजी, ओ जालू भाऊजी,
किती झोपलाय का तू?
अहो हलनाच त्यो.
जालू भाऊजी.
झाल्या,
अहो, तेच म्हणजे हलनाच त्यो.
हो खरंच गेले काय?
ए झाल्या, ए झाल्या झाल्या उठ ना.
हो जालू भाऊजी उठा ना.
हे झाल्या, ए झाल्या असं नको करू.
हो जालू भाऊजी उठा ना.
ए झाल्या, अरे काय झालं तुला? ए झाल्या,
काय झालं असं शामराव?
माझ्याकडे तर आला होता मगाशी, मला म्हणलं शंभर रुपये दी. ए झाल्या, ए ए झाल्या, अरे ठीक आहे, काय झालं याला?
हो जालू भाऊजी चला ना जालू तुम्हाला
डेपुटी आहेत का?
ए उठ ना. नाव नाही ना गावात.
कुठे गेले कुठे?
हा
अहो, ते बाहेर गेलेले आहेत.
हो ते त्यांच्या बायकोला पण सांगावं लागेल हो आता.
अवघड अवघड झालं आता हे.
हो जालू भाऊजी उठा ना. हो जालू भाऊजी उठा ना.
ए ए झाल्या, ए झाल्या उठ ना.
हो
ए झाल्या असं नको करू रे. ए झाल्या मला सोडून नको जाऊ. ए झाल्या, ए झाल्या, अरे काय झालं?
हो जालू भाऊजी उठा ना. हो हो चला ना, मी तुम्हाला चहा पाजते, चला ना घरी. जालू भाऊजी, हो जालू भाऊजी उठा ना. हो हो शामराव त्यांना सांगा ना उठायला.
ए
जालू भाऊजी,
झाल्या, ए झाल्या राजकम करतो. ए झाल्या,
हो शामराव नका रडू हो.
झाल्या, अरे रडू नको तर काय करू, माझा जीवलग मित्र होता तो किती गेला मला सोडून.
ए अरे उठ नाही भाऊ, उठ ना.
आता शामराव यांचं सगळं तुम्हालाच करावं लागल.
मीच करणार आहे, मी काही कोणाला करू देणार नाही. माझा जीवलग मित्र होता तो, सगळे खर्च मी करणार आहे. तुला सांगतो, पार पोस्टर पासून काही लागू दे, हार लागू, फुल लागू दे, सरपण लागू दे, ठीक आहे, कोणाला रुपया मागायचा नाही गावात. तुला सांगतो सगळा पैसा एकटा खर्च, हे श्याम्या खर्च करीत माझ्या जालू साठी जालू आता सोडून गेला रे.
जालू भाऊजी, अयो जालू भाऊजी,
झालं झालं झालं, तू चांगलं आहे.
आई.
अरे मला वाटलं गेला मला सोडून मा मित्र.
अहो, तुम्हाला कळतं का काही? इथं बरं आमच्या काळजातून जीव निघायला लागला होता ना.
खरंय श्याम्या, माणूस जर मेलं ना माणसं कसे धावत पळत येतात आज मला कळलं. पण माणूस जिवंत असताना ना माणसाने त्याला मदत करायला पाहिजे. हाड अडचणीत त्याला हे करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे. तो नाही केली आणि सुगंधाने सुद्धा नाही केली, या ठिकाणी नाही केली. माणसाची वेळ काळ कशी येते सांगता येत नाही रे श्याम्या. प्रत्येक वेळेत माणसाने ना माणसाला समजून घेतलं पाहिजे, पण माणसं कधी समजून नाही घेत.
चुकलंच आपलं.
खरे राव झालो तो माणूस मेल्यावर सगळं करायला तयार होतो.
मग
पर दहा पंधरा वीस हजार खर्च करायला तयार झालो मी लगेच, पण एक साधी मुगदाळीची पाच रुपयाची पुडी नाही दिली तुला झाले. मी शंभर रुपये मागितले, शंभर. मला वाटलं तू उगा ना पैसे घेऊन काहीतरी कुठं ना करशील वेगळाच.
अहो, मला पण तेच वाटलं, म्हटलं हे जातीन प्यायला म्हणून नाही दिले.
हे बघ, माणसाची सवय सुद्धा वाईट असते झाल्या. माणूस चांगला असेल ना तर माणूस मदत करायला तयार होतो.
माणसं मेल्यावर कसे धावत येतात रे, तसे जिवंत असताना त्याच्या संकटीत धावत आले पाहिजे सगळे माणसं श्याम्या.
खरंच चुकलं आमचं झालं. वेळ प्रसंग समजून घेतला पाहिजे. तू खरं बोलत होता पण आम्हाला खोटं वाटलं.
मला तेच झट वाटलं नाही तुम्ही त्यांना तुम्हाला कधी पैसे देत नाही हो मी मागितल्यावर.
माफ कर झालं, इथून पुढं असं नाही होणार. गावात कोणालाही गरज पडली ना तर आपण धावून गेलं पाहिजे आधी.
हा शंभर टक्के.
नंतर करून काय उपयोग आहे? त्याचे मोठे मोठे बॅनर लावायचे, त्याला हार घालायचे, त्याचा काय काय कीर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा, चांगला बा बाबा बघायचा, हा
जिवंतपणी विचारायचं नाही आणि मेल्यावर त्यांचे फार एवढं हे करायचं.
परदा व्हायला कोणता स्वयंपाक करायचा ते विचार करायचा, गुलाबजामू खाऊ घालायचे लोकांना. पण जिवंत असताना त्याच्या मुखी एक घास घातला नाही. खरंच वाईट ही गोष्ट झाल्या, चुकलं आमचं, आम्हाला कळलं, आमचे डोळे उघडे रे झाले तर, पण तो असं नाही करायला पाहिजे होता. आम्ही किती घाबरलो याड्या माहिती आहे का?
मग
हा धावत पळत आलो माहिती आहे का मी किती. इथून पुढं असं करू नको काय. हा आणि काही लागलं ना मला हक्काने सांग तू, इथून पुढं कोणाला नको मागू, मला माग, मी तो मागं उभा आहे, खंबीरपणे उभा आहे तुला.
आणि मला पण सांगत जा काही लागलं तर.
आता जाव तुझ्या माझं उभा आहे आणि तू माझ्या तर थांब माझा आला डेपुटी नव्हते मी तसं थांब देणार याला.
बरोबर आहे ना
नाही खरं आहे ना.
मग.
मग. जाऊ दे, चला आता घरी, परत हे असं काही करू नका.
चल जेवायला चल पहिलं घरी तू, चल जेवण कर आणि मग बाकीचे उद्योग.
चला
चल बरं
एक काम करा, माझ्या घरी चला, अशी पण तुमची बायको घरी नाही.
बरं चल सुगंधाच्या घरी जाऊ आणि जेवण करू चल.
चला.